पोलादपूर येथे काँग्रेस नेते राहुल गांधींच्या वक्तव्याचा शिवसेनेकडून निषेध. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी परदेशात आरक्षण विषयावर प्रतिक्रिया देताना वादग्रस्त वक्तव्य केले. हे वक्तव्य आरक्षणविरोधी असल्याचा आरोप करीत राहुल गांधी यांच्या विरोधात शिवसेनेने ठिकठिकाणी निषेध आंदोलन छेडले असून याच धर्तीवर पोलादपूर तालुक्यामध्ये शिवसेनेतर्फे देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणाबाजी देत तीव्र आंदोलन करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडणुकीत दोनदा पराभव करणारी काँग्रेसच होती आणि त्यांना भारतरत्न पुरस्कारसुद्धा काँग्रेस सरकारच्या काळात मिळाला नसून तो पी व्ही सिंग यांच्या सरकारच्या कार्यकाळात मिळाला असल्याचे वक्तव्य यावेळेस आंदोलनकर्त्यांनी केले. पोलादपूर येथे काँग्रेस नेते राहुल गांधींच्या वक्तव्याचा शिवसेनेकडून निषेध.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी परदेशात जाऊन भारतामध्ये असलेलं आरक्षणाबाबत केलेल्या संविधान विरोधी वक्तव्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण देशभर खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज आंदोलन उभं केलेलं आहे. या भारत देशामध्ये सर्व जाती धर्माची लोक गुणागोविंदानं राहतात. भारतामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माला या देशामध्ये आरक्षण वेगवेगळ्या स्तरावरती पर्सेंटेजप्रमाणे लागू केलेलं आहे. आणि असं असताना काँग्रेसने फक्त या आरक्षणाच्या बाबतीमध्ये एका साईडला मताच्या राजकारणासाठी, मग दलित समाज असेल, ओबीसी समाज असेल, इतर मागासवर्ग असेल, त्याला फक्त मताच्या राजकारणासाठी वापरला आणि भारताची जी परंपरा आहे किंवा भारताची जी भूमिका आहे ती खऱ्या अर्थानं त्यांना आरक्षणाच्या बाबतीमध्ये जर मांडायची होती, बोलायची होती तर त्यांनी भारतामध्ये बोलायला पाहिजे होती. परंतु त्यांनी परदेशात जाऊन भारतीय संस्कृतीचा, भारतीय राज्यघटनेचा आणि भारतीय परंपरेचा जो अवमान केला त्याचा खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. भारतामध्ये या ठिकाणी मराठा समाज मोठ्या प्रमाणावरती गेले अनेक आंदोलनं करून या समाज जो मागासवर्गीय समाज म्हणून आज घोषित होतोय त्याला या ठिकाणी आरक्षण मिळण्यासाठी मनोज जरांगे पाटील आणि अन्य सगळे पदाधिकारी या ठिकाणी संघर्ष करतायत. मग एका साईडला या समाजाला आम्ही आरक्षण देऊ म्हणून या ठिकाणी प्रलो प्रलो प्रलोभनं द्यायची आणि एका साईडला परदेशात जाऊन त्या समाजाच्या विरोधामध्ये वागायचं, अशा प्रकारची दुटप्पी भूमिका या ठिकाणी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी घेतल्यामुळे खऱ्या अर्थानं काँग्रेसचा जे पोटामध्ये आहे तेच ओटातनं या ठिकाणी बाहेर आलेलं आहे. आणि म्हणून या असल्या या दुटप्पी धोरणाच्या नेत्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी महाराष्ट्रातून नव्हे तर या देशातून असल्या विचारांना हद्दपार केलं पाहिजे. आणि त्याचाच एक भाग म्हणून पोलादपूरमध्ये या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं खऱ्या अर्थानं आम्ही राहुल गांधी यांचा या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो.